हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे, तुम्ही पण ठीक असाल असं मी हे करते, प्रे करते. आणि आज आपण आज जेवणाला सायंकाळची कर जोंधळ्याची आणि तांदळाच्या पिठाची आणि थोडे गहू यांची, गव्हाच्या पिठाची ही भाकर बनवली जाते. आणि झुणका, सॉरी, झुणका म्हणजे बेसन आणि भाकर म्हणजे ते तीनही पीठ एकत्र करून, जे तुम्हाला सांगितलेलं आहे मी, ते एकत्र करून बनवलेली ही भाकर आहे. चला तर थांब, स्टॉप कर. हे बघा, तांदळाचा, गव्हाचा आणि जोंधळ्याचा पीठ, याला आपण हे भाकर बनवू याची. हे झाली भाकर. स्टॉप. आता आपण ही भाकर छान शिजवूया. हे बघा. आणि ही झाली भाकर. हे बघा, आता आपण जेवायला बसू. या जेवण करायला. भाकर आणि हा झुणका, झुणका म्हणजेच बेसन आणि हे तळलेली मिरची. छान. खूप छान लागते बरं. या जेवण करायला. एक नंबर. आपल्या मराठ्यांचं खाणं आहे हा. तुम्ही पण बनवत जा कधी कधी, बनवत असालच. मस्त वाटतो. नमस्कार. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत जा आणि तुमचा प्रेम द्या आणि असेच आमचे व्हिडिओ बघत जा. ठीक आहे, बाय, गुड नाईट.